मंडळी नमस्कार. मंडळी, आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप व नामांकित नंदी, लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी बकासुरचं नियोजन हे शंभर टक्के आता फिक्स झालेलं आहे. बघूया नक्की कोणत्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तंद केसरी बकासुर आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, आज अठरा तारीख, आज मैदान पार पडणार होतं मंडाई माता केसरी दोन हजार चोवीस. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी बकासुर हा शंभर टक्के येणार होता, पण काही कारणास्तव आजचं मैदान हे कॅन्सल झालं आणि बकासुरही येणार नाही. मंडळी, आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये खरं बकासुर पाहताना दिसणार आहे, तर चला या बघूया. मंडळी, श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य ओपन बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे एक लाख, दोन नंबरचं बक्षीस एकाहत्तर हजार, तीन नंबरचं बक्षीस एकावन्न हजार, चार नंबरचं बक्षीस एकतीस हजार, पाच नंबरचं बक्षीस एकवीस हजार, सहा नंबरचं बक्षीस अकरा हजार, सात नंबरचं बक्षीस सात हजार. या प्रमाणात श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त हे मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये बक्षीस आहे. मंडळी, या मैदानामध्ये एक आगळंवेगळं बक्षीस आहे, म्हणजेच फायनलच्या सर्व बैलगाडी चालकांना ट्रॉफी देण्यात येणार आहे. ह्या मा पर्व दुसरे मैदान पार पडणार आहे ग्रामस्थ मंडळ राटणी. मंडळी, ह्या मैदानाचं ठिकाण मौजे राटणी, तालुका खटाव येथे मैदान पार पडणार आहे. वार गुरुवार, दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता. म्हणजेच येणाऱ्या एकवीस तारखेला आपला लाडका सप्तंद केसरी बकासुर हा शंभर टक्के मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, येणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये राटणी या मैदानामध्ये बकासुरचा पेहरा कोण असेल, मी तुमच्यापर्यंत लवकरच व्हिडिओ घेऊन येतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करून ठेवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवीन अपडेट घेऊन.